नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडींमध्ये आपलं स्वागत आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025मध्ये भारताने विजय मिळवलेला आहे. 2025ची ट्रॉफी आपण जिंकली. या अगोदर 2002 आणि 2013मध्ये अनुक्रमे सौरव गांगुली आणि महेंद्रसिंग धोनी यांनी याआधी भारताला चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून दिली होती. 2025मधल्या चॅम्पियन ट्रॉफीचं आयोजन पाकिस्तानमध्ये होणार होतं, पण भारताने सर्व सुरक्षेच्या कारणाने आपले सर्व सामने दुबई येथे खेळलेत. रोहित शर्मा हा अंतिम सामन्यातील सामनावीर ठरला, तो भारताचा कर्णधारही होता. रचिन रवींद्र हा न्यूझीलंडचा जो प्लेअर आहे त्याला man of the series award देण्यात आला. चॅम्पियन्स ट्रॉफी भारत 3 वेळा आता विजेता ठरलेला आहे. यानंतर पुढे बघूयात, भारत किर्गिस्तान यांचा संयुक्त विशेष सराव KHANJAR-XII नावाने सुरू होतो आहे. 10 ते 23 मार्च असा 13 दिवसीय कार्यक्रम असेल. हा संयुक्त विशेष दल सराव असणार आहे. 2011पासून वार्षिक स्वरूपात भारत किर्गिस्तान अशा दोन ठिकाणी हा होत राहतो. याचं उद्दिष्ट जे आहे ते दहशतवाद विरोधी परीक्षण आहे, विशेष दलाची संचालनं आहेत, कौशल्य विकास आहे, ज्यामध्ये स्नायपिंग, इमारतींवरील हल्ला, पर्वतीय युद्धतंत्रांचा सराव, संरक्षण संबंध मजबूत करणं यासारख्या बाबींचा समावेश आहे. सामायिक सुरक्षेच्या मुद्द्यांवरती सहकार्य करायचं असेल तर आंतरराष्ट्रीय दहशतवादी आणि उग्रवादी यांच्यावर संयुक्त कृती कार्यक्रम भारत आणि किर्गिस्तानमार्फत राबवला जातो. प्रादेशिक स्थिरता, रिजनलिझम याच्यासाठी वचनबद्ध भारत आहे. यासोबतच 2024मध्ये भारतामध्ये KHANJAR-XI मागील वेळेस पार पडला होता. नंतर पुढची बातमी, सुदर्शन आठवले यांना अनुवाद पुरस्कार मिळालेला आहे. साहित्य अकादमीचा हा अनुवादासाठीचा पुरस्कार असतो. मराठी भाषेसाठीचा सुदर्शन आठवले यांना मिळाला. 25 लाख रुपये आणि 50,000 रुपये आणि ताम्रपत्र असं याचं स्वरूप असतं. The difficulty of being good हे जे पुस्तक आहे गुरुचरण दास यांचं, त्याला इंग्रजीमधून मराठीमध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी हा अवॉर्ड दिला गेला आहे. रवींद्र भवन नवी दिल्ली इथं बैठक झाली. पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष माधव कौशिक होते. 21 भाषातील अनुवादित पुस्तके पुरस्कारांसाठी निवडली गेली. मराठी परीक्षक मंडळाचे अध्यक्ष जे होते ते निशिकांत ठाकूर होते आणि सदस्य होते प्राची गुजरापाध्याय, खंडे पारकर आणि निशा संजय डांगे. तर हा होता अनुवाद पुरस्कार साहित्य अकादमीचा सुदर्शन आठवले यांना मिळाला. पुढे बघूयात, माधव राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशमधलं हे भारताचं 58वं व्याघ्र प्रकल्पाचं स्थान तयार झालेलं आहे. पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी 8 मार्चला याचं उद्घाटन केलं होतं. माधव राष्ट्रीय उद्यान भारतातलं 58वं आणि मध्य प्रदेशातलं एकूण 9वं व्याघ्र प्रकल्पाचं स्थान बनलेलं आहे. इथे साधारणतः आता 5 वाघ असणार आहेत. मध्य प्रदेशमधल्या चंबळ विभागामध्ये हे व्याघ्र प्रकल्प असणार आहे. शिवपुरी हा इथला जिल्हा आहे. भारताच्या पर्यावरण संरक्षण आणि वन्यजीव संवर्धनात यामुळे मोठं पाऊल पडणार आहे. आता सिंहगणना सुरू आहे, हेही तुम्ही लक्षात ठेवा.
सिंह गणना सुरू आहे आणि याचाही निकाल लवकरच आपल्यासमोर असेल. पुढे बघूयात, प्रोफेसर कुमुद शर्मा यांची महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ वर्धाच्या कुलगुरुपदी नियुक्ती झालेली आहे. प्रोफेसर कुमुद शर्मा यांना कुलगुरू म्हणून नियुक्ती मिळालेली आहे. नियुक्ती करणारं प्राधिकरण म्हणजे भारताच्या राष्ट्रपतींनी विद्यापीठाच्या व्हिजिटर या नात्याने ही नियुक्ती केली आहे. कार्यकाळ जो असेल तो 5 वर्षांसाठी किंवा 70 वर्ष पूर्ण होईपर्यंत यापैकी जे आधी येईल असा असेल. याला कायदेशीर आधार जो आहे तो महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ अधिनियम 1997 नुसार त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे बघूयात, मार्क कार्नी यांची कॅनडाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे. तुम्हाला माहितीच असेल की कॅनडाचे जे जस्टिन ट्रुडो हे पंतप्रधान होते, त्यांनी जानेवारी 2025मध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. ते काळजीवाहू सरकार चालवत होते. आता कार्नी हे लिबरल पक्षाचे नवे नेते म्हणून यांची निवड झालेली आहे. कार्नी सध्या 59 वर्षांचे, त्यांची राजकीय पार्श्वभूमी कुठलीही नसून ते पहिल्यांदाच राजकारणात प्रवेश करत आहेत. 85.9% मते मिळवून त्यांनी विजय मिळवलेला आहे. ते अनुभवी अर्थतज्ञ आहेत. त्यांनी बँक ऑफ कॅनडा आणि बँक ऑफ इंग्लंडचे गव्हर्नर म्हणून काम केलेलं आहे. कॉमनवेल्थ मध्ये कॅनडा इंग्लंड असतं, त्याच्यामुळे हे दोन्ही ठिकाणी गव्हर्नर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जर सध्या त्यांच्यासमोर आव्हानांचा विचार केला तर अमेरिका आणि कॅनडामध्ये शीतयुद्ध सुरू आहे. व्यापाराच्या संदर्भातलं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे यांनी 25% कर लादण्याच्या घोषणेमुळे उद्भवलेल्या आर्थिक संकटांचा त्यांना सामना करावा लागतोय. यासोबतच जस्टिन ट्रुडो यांच्यावरती भारत सरकारही नाराज होतं, कारण त्यांनी अतिरेकी किंवा दहशतवादी कारवाया करणाऱ्या भारतातल्या गटांना संरक्षण दिल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला होता. पुढे बघूयात, महाराष्ट्राचं आज राज्यात विधानसभेमध्ये बजेट सादर केलं जाणार आहे. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री हे ते बजेट मांडणार आहे. त्यांना 11वे बजेट त्यांचं हे सादरीकरण असेल. शेषराव वानखेडे यांच्यानंतर सर्वाधिक वेळा राज्याचा आर्थिक अहवाल मांडणारे ते दुसरे नेते ठरतील. अनुच्छेद 202 नुसार राज्याच्या वार्षिक आर्थिक निवेदनास ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट, कुठेही आपल्या संविधानामध्ये बजेट असा उल्लेख नाही, तर त्याला ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट संबंधित असून त्यानुसार प्रत्येक राज्य सरकारने पुढील आर्थिक वर्षासाठीचा अंदाज विधिमंडळासमोर मांडायचा असतो. अनुच्छेद 203 नुसार आर्थिक अहवालावरील चर्चा आणि राज्य सरकारच्या खर्चांसंबंधी मतविभाजन प्रक्रिया याबाबत मार्गदर्शन करणारा महत्त्वाचा घटनेचा अनुच्छेद 203 असतो. 204मध्ये राज्याच्या खर्चासाठी निधी मंजुरीबाबत तरतुदी करणारा अनुच्छेद आहे. 205मध्ये अतिरिक्त, पूरक आणि अंतरिम मागण्यांसंदर्भातील प्रक्रिया स्पष्ट करणारा अनुच्छेद असतो. 207नुसार राज्याच्या अर्थविधेयकासंदर्भातील विशेष तरतुदी नमूद करणारा अनुच्छेद असतो. तर हे महत्त्वाचे अनुच्छेद आहे, हे राज्यव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आता आपण बघूयात की नंतर अर्थसंकल्पानंतर की काय महागलं, काय स्वस्त झालं या संदर्भातली बातमी आपण अर्थसंकल्पानंतर उद्या बघूयात. तुम्हाला या अशा चालू घडामोडी बघायच्या असतील, नोट्स डाउनलोड करायचे असतील तर आपलं चॅनल जॉईन करा, केतन कुमार के नावाने तयारी स्पर्धा परीक्षेची. आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा TheMultitasker current अफेअरच्या व्हिडिओसाठी. मी केतन कुमार पाटील आपली रजा घेतो. तो उद्या पुन्हा भेटूयात. तो.